नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आताची महत्त्वाची बातमी विद्यार्थी आणि पालकांसाठी. राज्य शासनाच्या दोन हजार तीन सालातील शासन निर्णयानुसार अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांकडून शिष्यवृत्तीसाठी महाविद्यालयाने बेकायदेशीर फी वसूल केल्यास त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे नमूद करण्यात आले आहे. या अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरीही कोणत्या महाविद्यालयाने शिष्यवृत्तीसाठी अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीर फी वसूल केल्यास त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशारा सहाय्यक समाज कल्याण आयुक्त सुनील जाधव यांनी दिलेले आहे. शासन नियमानुसार यापूर्वीही सातारा जिल्ह्यातील महाविद्यालयांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी देखील काही महाविद्यालयाकडून अशी वसुली करत असल्याबाबतच्याही तक्रारी प्राप्त होत आहेत. रीतसर सहाय्यक आयुक्त यांच्याकडे कुणी तक्रार दिल्यास संबंधित महाविद्यालयांवरती फौजदारी स्वरूपात गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशाराही यावेळी सुनील जाधव यांनी दिला आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांकडून अशा पद्धतीची वसुली केली जाईल त्या विद्यार्थ्यांनी सहाय्यक समाज कल्याण आयुक्त कार्यालय येथे संपर्क साधावा, असे आवाहनही करण्यात आले आहे. तिरंगा रक्षकसाठी विश्वास मोहिते, सातारा.